श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्त हो, आज गुरुवार, आज श्रावण महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. तर या दिवशी आपण स्वामींची कमी वेळेतील प्रभावी पुरुष पूजा हे जर आपण पाहणार आहोत, तर मी सांगते तुम्हाला, आज गुरुपुष्य अमृत योगावरती, आज गुरुपुष्य अमृत योग आहे आणि हा असा दुर्मिळ योग असतो, 6 महिन्यातून एकदा येतो, कधी 3 महिन्यातून येतो. तर या दिवशी जर तुम्ही स्वामींची आणि विष्णू भगवानांची, महालक्ष्मीची पूजा जर थोडक्यात करावायची असेल तर तुम्ही आज स्वामींचे 21 अध्याय पूर्णपणे वाचायचे, 11 माळी जप करायचा आणि त्यांना बेसनच्या लाडवाचा नैवेद्य दाखवायचा. हे एवढं जरी केलं तरीसुद्धा तुमचं भरपूर म्हणजे पूजा केल्याचं फळ मिळेल. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जर गजानन माऊलींचं करत असाल, गजानन महाराज, शेगावचे गजानन महाराज, तर यांचं जरी करत असाल तर हे यांचीसुद्धा आज 21 अध्यायाची पोथी वाचून पूर्ण करावी. त्यांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यांचा पण 11 माळी गणगणगणात बोते हा मंत्र 11 माळी जप करायचा. हे एवढी सेवा प्रभावी पूजा आहे बघा ही. थोडक्यात एका दिवसात श्रावण महिनाभर तुम्हाला जर झाली नसेल काही पूजा तर आजच्या दिवशी तुम्ही ही पूजा करू शकता. आणि महालक्ष्मीचा मंत्र ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा एक माळ जप करा, की जास्तीत जास्त होईल तेवढा करा. ही एवढी पूजा तुम्ही जरी आज अगदी कमी वेळेतील प्रभावी पूजा एवढी जरी केली तर भरपूर तुम्हाला श्रावण महिन्यात पूर्ण महिन्याचं पुण्य मिळेल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.